विशेष विशेष उदासी चौदह बरस राम वनवासी. वा, चौदा वर्ष वल्कल नेसून रामाला वनवासाला घालवले. धाडकरन जमिनीवर शरीर दशरथ राजांनी झोपून दिलं. दशरथ राजा जमिनीवर कोसळले, छातीमध्ये कळा यायला लागले, हात छातीवर धरले आणि म्हणतात, अगं अगं चांडाळणी पापिनी, भरताला राजा करायचा करू, पण चौदा वर्ष अयोध्येचा आराम हराम करू नको. राम बघितल्यानंतर सगळ्यांना आराम भेटतो, तो आराम का हराम करायला निघालीस? त्याने सांगितलं लगेच, मग नका करू, नका पाठवू त्याला वनवासाला. रघुकुळामध्ये दशरथ राजा वचन मोडत होता, असा कलंक तुम्हाला आणि सगळ्या कुळाला लागेल. दशरथ महाराज म्हणतात, असं कात्रीत पकडलंस ग वचन घेऊन, नाही तर मी बघितलं असतं तुझ्याकडं. बिचाऱ्याला राजा करायचा हे जाहीर झालंय, पण भरताला राजा करायचा तरी त्याला आनंद वाटेल, पण चौदा वर्ष वनवासाला का हाकलायचा ग त्याला? खूप नावं ठेवतील लोक तुला. ते म्हणले सगळं चालतंय मला. दशरथ महाराज हे सगळं ऐकल्यानंतर बेशुद्ध पडले. आता प्रवीण महाराज कथेला बसलेत म्हणून तुम्हाला एक नवीन भाग सांगतो याच्यातला. प्रत्येक वर्षीच्या कथेमध्ये एक नवीन नवीन सांगतोय मी तुम्हाला. रामाला वनवासाला पाठवलं म्हणून कैकेयीला लोक दोष देतात. या शरयू नदीच्या कडेला घडलेला प्रसंग ऐका. या शरयू नदीच्या किनारी श्री रामप्रभू दहा वर्षाचे असताना एक घटना घडली.
श्रावण महिन्यामध्ये या शरयू नदीला पूर आलेला होता. सूर्योदय होऊन एक तास झालेला होता. आणि मी सांगितलं तुम्हाला, कौशल्यापेक्षा जास्त राम रमायचा तो कैकईकडं. रोज सकाळी रामाच्या बोटाला धरून दरबारातून असं चालत चालत शरयू नदीच्या किनारी रामाच्या बोटाला धरून फेरफटका मारायची वाळूमधून, नदीच्या कडेच्या वाळूमधून मायलेकरं दोघं फेरफटका मारायचे. सूर्य उगवून एक तास झाला होता. दुथडी आत्ता किती पाणी आहे आपल्या दुष्काळातल्या नद्या बघा आणि इथली नदी बघा, गच्च फुल्ल पात्र आहे इथं. पूर येऊन गेल्यानंतर असंच दुथडी पात्र भरलं होतं, पण पाण्याला वेग होता, खूप वेग होता पाण्याला. आणि सूर्योदय झालेला, एक तास होऊन गेलेला, बोटाला रामरायांच्या धरले. रामांचं वय आहे दहा वर्षाचं, आणि दहा वर्षाच्या रामाच्या बोटाला धरून मऊ मऊ असणाऱ्या त्या वालुकामय जमिनीवरनं, वाळूतल्या जमिनीवरनं दोघंही चालतायत. चालता चालता रामरायांनी काय केलं माहितीये, अचानक कैकईच्या हाताला हिसका मारला, आपलं बोट हिसकावून घेतलं. बोटाला धरलं होतं कैकई, बोट असं हिसकावून घेतलं आणि वाहत्या वेगवान पाण्यामध्ये त्या शरयू नदीमध्ये राम घुसले. दहा वर्षाचे. कैकईनं बघितलं, अरे रामा रामा थांब, पाण्याला वेग आहे, पाण्याबरोबर वाहत जाशील, थांब रामा, मी आले मी आले, थांब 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 रामा थांब. रामांनी मागे बघितलं, आपल्याकडे कैकई माता येते. बघितल्यानंतर रामरायांनी सांगितलं, आई ग, तू सगळ्यात जास्त प्रेम कोणावर करतेस? कैकई सांगितले, तुझ्याशिवाय कोणावरच जास्त प्रेम जगात मी करत नाही, पण माझ्यावर जर प्रेम करते तर माझी शपथ आहे, जागेवर थांब. रामानं आपली शपथ कैकईला घातली, ती जागेवर, स्टॅच्यू म्हणतो ना आपण, पुतळ्यासारखे, जागेवर थांबली. आणि तिच्या डोळ्यात अश्रू आले. अरे रामा, काय करायला लागलायस तू? बाळा, पाण्याला वेग आहे रे, एवढा एवढासा आहे तू, वेगानं पाण्याच्या लोट्याबरोबर वाहत जाशील आणि दिसेनासा होशील. पण रामरायाने अजून पुढं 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 जात राहिले. कमरे एवढ्या पाण्यातनं छाती एवढ्या पाण्यामध्ये राम गेला. कैकई ओरडते, रामा थांब, अरे मला शपथ का घातलीस, आणखी पुढं का चाललायस? अरे आराम आहेस रे सगळ्यांच्या जीवनाचा, रामा जाऊ नको पुढं. राम आणखी पुढं आणखी पुढं, अगदी खांद्यापर्यंत पाणी आलं. वेगानं वाहणारं पाणी अंगाला धडकतंय, दोन्ही बाजून असं पाणी जातंय. कैकईचं काळीज धड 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 करतंय. रामा अरे का असा त्रास देतोस, काय झालंय तुला?
राम वळले आणि कैकई जमिनीवर वाळूत उभा आहे आणि पाण्यात उभा राहिलेला दहा वर्षाचा राघव रामराय त्या कैकईला म्हणतो, आई माझ्यावर जास्त प्रेम करतेस ना? ती म्हणली, हो रे बाळा. मग मी काय म्हणतो ते ऐक. कैकई म्हणते, काय म्हणेल ते ऐकीन, पाण्यातनं बाहेर ये, वाहत जाशील पाण्याबरोबर. त्या रामरायांनी सांगितलं, आई मी बाहेर येणार नाही, मी काय म्हणतो ते ऐक, मला तुझ्याकडनं काही गोष्टी पाहिजेत आणि मला जन्म देणारी कौशल्या माता सुद्धा मला त्या गोष्टी देऊ शकत नाही, राजा दशरथ सुद्धा मला मी मागेल त्या गोष्टी देऊ शकत नाही, पण तू देशील, कारण तुझं माझ्यावर भरतापेक्षा जास्त प्रेम आहे. कैकई माता म्हणते, हो नावालाच भरताला मी जन्म दिलाय, पण प्रेम मात्र मी तुझ्यावर जास्त केलेलं आहे. काय पाहिजे तुला माग, पण पाण्याच्या बाहेर ये. रामरायांनी सांगितलं, बघ आता मी दहा वर्षाचा आहे, सोळाव्या वर्षी धनुष्यभंग मी करणार आहे, सीतेबरोबर माझा जनकपूरमध्ये विवाह होणार आहे, आम्ही परत आल्यानंतर सात वर्ष आनंदाची जातील आणि तेविसाव्या वर्षी राजा दशरथ महाराज माझा राज्याभिषेक करण्याचा संकल्प करणार आहे, त्यावेळेला तू आडवं यायचं. कैकई म्हणते, आडवं यायचं काय कारण? तुला तर राजा झालेलं मला बघायला आनंद वाटेल, पुन्हा मी आंधळी का होईना एकदा राजगादीवर तुला बसलेला बघावा, सगळ्यात आनंदाची. राम म्हणतात, बोलू नको, मी काय म्हणतो ते ऐक, मला राजा व्हायचंच नाही, मला वनवासात जायचंय. पण कितीही जीव तोडून जरी मी सांगितलं यांना मला राजा बनवू नका तरी हे लोक ऐकणार नाही. मला भरताला राजा करायचा आहे, मी मोठाच आहे, राजा करायचा आहे, मी मोठाच आहे, त्या मोठ्यालाच मोठं करणार ही लोक. भरत राजा झाला तर काय बिघडतंय, भरत राजा झाला तरी मीच मोठा करणार आहे. अयोध्येच्या रस्त्यानं मी जर चाललो तर लोक काय म्हणतील, तो भरत राजा आहे ना, त्याचा हा मोठा भाऊ आहे. न राजा होता मी मोठाच असणार आहे. मला वाटतं मला राजा नाही व्हायचं, मला वनवासाला जायचंय आणि मला वनवासाला पाठवा असं म्हणलं तर माझं म्हणणं कोणीच ऐकणार नाही, पण तू मात्र ती गोष्ट करू शकते. माझ्या राज्याभिषेकाच्या वेळेला तू आडवं यायचं आणि मला चौदा वर्षाचा वनवास द्यायचा. कबूल असेल तर बोल, नाही तर मी चाललो पुढं. पुन्हा रामरायांनी मान वळवली आणि काही काय म्हणते, थांब रे बाळा, वेगानं पाणी वाहत जाशील रे, पाण्यामध्ये बुडशील, दिसेल असा होशील. ठीक आहे, मी तुला वनवासाला धाडायला कारणीभूत ठरायला तयार आहे. राम पुन्हा तिच्याकडे वळून बघतात आणि तिला म्हणतात, सोपं नाही बरं आई, मला वनवासाला जर पाठवायला तू कारणीभूत आहे हे ठरलं आणि असं जर घडलं तर जगातून तुझं नाव हद्दपार होईल. तुझी तयारी आहे? ती म्हणले, रामा माझं तुझ्यावर एवढं प्रेम आहे ना, जगातून माझं नाव हद्दपार झालं तरी चालेल, तू बाहेर ये पाण्याच्या. राम म्हणतात, आई आणखीन एक गोष्ट सांगतो तुला, मान्य असेल तर मी पाण्याच्या बाहेर येतो. ऐक आई, तुझं नाव हद्दपार होईल एवढंच नाही, पण मला वनवासाला कैकईनं पाठवलं असं जेव्हा जाहीर होईल, लोकांना कळेल, त्यावेळेला तुझ्या तोंडावर लोक थुंकायला कमी पडणार नाही, लोक तुझ्या तोंडावर थुंकतील, तुला चालेल? कैकईनं हात वर करून सांगितलं, चालेल, तुझ्यासाठी मी तोंडावर थुंकून घ्यायला तयार आहे, एवढं प्रेम आहे रामा तुझ्यावर माझं. आणि मग राम बाहेर आले, कैकईचं दर्शन घेतलं आणि कैकईला सांगतात, आई हे जे घडलंय ते मेलीस तरी कोणाला सांगायचं नाही, रामानच तुझ्याकडनं वनवास मागून घेतला असं कोणालाही बोलायचं नाही. सांगा बरं, कैकईला का दोष देतो आपण? कैकईनं रामाला कडकडून मिठी मारली, घळघळ अश्रू त्या कैकईच्या डोळ्यातून वाहत होते. रामा इतकं प्रेम आहे, इतकं प्रेम आहे, याचं कारण सांगू तुला, मी केव्हाच ओळखलाय, तो सर्वसामान्य जीव नाही, तो असामान्य परब्रह्म आहेस. आणि परब्रह्माकरता त्याच्या भक्तांना कितीही त्याग केला तरी तो लहानच वाट, छोटाच वाटतो. तू देव आहे हे मी ओळखलेलं आहे. माझी छी तू होऊ दे, मला नाव ठेवू दे, जगातनं नाव माझं हद्दपार होऊ दे. सांगा, कैकईला परब्रह्म आहे परमात्मा माहित होतं, म्हणून तिने एवढं केलं. बोटाला धरून चालता चालता राम म्हणले, आई ग, मला वनवासाला घालवल्यानंतर माझ्या पिताश्रींना एवढा वियोग होईल की माझं नाव घेत घेत त्यांची प्राणज्योत मालवेल, तू विधवा होशील, तुझ्या कपाळाला कुंकू राहणार नाही. कैकई म्हणते, चालतंय मला रामा, तुझ्या प्रेमासाठी मी कपाळावरचं कुंकू पुसून घ्यायला तयार आहे. एवढं जर प्रेम रामावर ती कैकई करत होती तर ती वनवासाला तिनं घालवलं म्हणून तिला दोष देण्यात काय अर्थ आहे सांगा. आणि आपल्या कथेमध्ये आपण पाहत होतो, दोन्ही वर मागितले, दशरथ महाराज बेशुद्ध.